ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 2022च्या परिपत्रकाची अंमलबजावणी कधी? शिरोळ तालुक्यातून विधान भवनला धडक देण्याचा इशारा. शिरोळ तालुक्यात सुमारे 2500 गोरगरीब व पूरग्रस्त नागरिक शासनाच्या गायरान व इतर जमिनीवर अतिक्रमण करून अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. या अतिक्रमणाचे नियमितीकरण करण्यासंदर्भात राज्य शासनाने 2022 साली परिपत्रक जारी केलं असलं तरी अद्याप त्याची अंमलबजावणी शासन स्तरावर केली जात नाही.
या परिपत्रकाची अंमलबजावणी त्वरित न झाल्यास आगामी विधिमंडळ अधिवेशनात शिरोळ तालुक्यातील अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने विधान भवनावर मोर्चा काढून धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा गायरान हक्क अभियान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सुभाष मुंडे आणि अतिक्रमण नियमितीकरण कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांनी दिली. शिरोळ तालुका गोरगरीब पूरग्रस्त अतिक्रमणधारकांचा मजरेवाडी तालुका शिरोळ येथील लक्ष्मीनगर येथे मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना मुंडे म्हणाले, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी शासनाने परिपत्रक काढले तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. यामागे प्रशासनाची उदासीनता आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. आम्ही शासन दरबारी वारंवार निवेदन दिली, आंदोलन केली, तरीही अतिक्रमणधारकांची फसवणूक केली जात आहे. आता ही लढाई निर्णायक असेल. यावेळी पुढे बोलताना संस्थापक गायकवाड म्हणाले, 2022 मध्ये राज्य शासनाने परिपत्रक काढून अतिक्रमण नियमितीकरणासंदर्भात स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली, पण या परिपत्रकाची अंमलबजावणी अजूनही फक्त कागदावरच आहे. तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालय सगळीकडे फक्त फायली फिरतात, निर्णय मात्र कुठेच होत नाही. शासनाने यावर तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावरची लढाई करावी लागेल. यावेळी स्वागत प्रास्ताविक मच्छिंद्र कांबळे यांनी केलं, तर आभार बाबाशा मकानदार यांनी मानले. या मेळाव्यास चंद्रकांत कांबळे, सुरेश कांबळे, कुमार पाटील, शोभा गवळी, शानाबाई जाधव, सुमन चव्हाण, सलीम पटेल, अख्तर पटेल, बाजीराव पाटील, पिंटू कमाल आदींसह अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने या लढ्यास पाठिंबा दर्शवत शासनाला इशारा दिला की जर वेळेवर निर्णय घेतला गेला नाही तर पूरग्रस्तांचे हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.
तर महाराष्ट्र राज्यामध्ये शासकीय गायरान जमिनीवरती अतिक्रमण करून 5 लाख लोक राहतात. त्यापैकी शिरोळ तालुक्यामध्ये जयसिंगपूर आणि कुरुंदवाड सोडलं तर 2500 लोक सरकारी जागेवरती घरं बांधून आपल्या कुटुंबासह निवास करत आहेत. शासनाला वेळोवेळी आम्ही मोर्चे आंदोलन करून शासनाच्या नियमाप्रमाणे जे काही शासनाने GR केलेले आहेत त्या GRप्रमाणे आमची जागा आमच्या नावावर करून द्या यासाठी अनेक वेळा मोर्चे आंदोलन करून सुद्धा हे सरकार लक्ष देत नाही. त्यामुळं आम्हाला या अतिक्रमणधारकांना परत एकदा एकजूट करून त्यांना संघर्ष करावा, मोर्चे आंदोलन करून त्यांच्या न्याय हक्काच्या ज्या मागण्या आहेत, शासनाने जे मान्य केलेल्या ज्या मागण्या आहेत ते हे शासकीय अधिकारी त्याचा त्याची अंमलबजावणी करत नाहीत. आम्ही ह्या एकजुटीच्या जोरावर तहसीलदार असो, जिल्हा अधिकारी असो किंवा प्रांत अधिकारी असो, त्यांना त्यांच्या कार्यालयावरती मोर्चे आंदोलन करून त्यांना आम्ही आमची जागा जोपर्यंत आमच्या नावावर होणार नाही, या शासकीय GRची अंमलबजावणी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही त्या जागेवरून उठणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय आजच्या मिटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि अतिक्रमणधारकांचा लढा तीव्र करण्याचा शिरोळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी, तालुक्यातल्या सगळ्या भागाभागातल्या कार्यकर्त्यांनी 60 ते 70 कार्यकर्ते एकत्र आलेले होते. महिला कार्यकर्त्या पण मोठ्या संख्येने होत्या आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना सळो की पळो, या जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदार प्रांतांना का कायद्याच्या आधारे बाप दाखवून जर श्राद्ध घाल, हो शासनाचा जो कागद आहे, जो काय GR आहे तो दाखवून त्या GR प्रमाणे आमच्या नावावरती करून देण्यासाठी त्यांना भाग पाडण्याचं आजच्या मिटिंगमध्ये, तालुक्यातल्या मिटिंगमध्ये, तालुक्यातल्या कार्यकारिणीमध्ये चर्चा झाली आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावातून अतिक्रमणधारक उपस्थित होते. या मिटिंगला मार्गदर्शन करण्यासाठी नाशिकहून आमचे मुंडे साहेब हजर होते आणि मुंडे साहेबांनी सुद्धा यामध्ये घोषणा केलेली आहे की जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही, काही हो आणि सगळेजण मिळून संघर्षाला तयार राहा, अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. आणि ते आव्हान सर्व तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि याच्या पुढच्या काळामध्ये हे पावसाळी अधिवेशन उद्याच्या पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. त्या अधिवेशनावर सुद्धा आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातनं हजारो लोकांचा मोर्चा घेऊन जाऊन तिथं धरणं आंदोलन करणार आहोत. त्या शासकीय अधिकाऱ्यांनी जाब विचारणार आहोत आणि आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.